तर नमस्कार मित्रांनो आम्ही आलतो बाहुलीच्या डोंगरावर तिथं म्हणलं जरा जाता जाता वरती व्हिडिओ करूया तर लयच कष्ट घ्यावं लागलं मित्रांनो आपल्याला वरती यायला त्यामुळे जरा ब्लॉक ब्लिक करूया म्हणलं ब्लॉक करून निघूया म्हणलं आपण तेरी ज्यायची इन्स्टावर वर व्हॉट्सअपवर स्टोरी डाल कर हवाबाजी नाही की तर असा विषय होता मित्रांनो की आमचं वर येताना लयच हाल झालं म्हटलं जरा ब्लॉक करून आपल्या मित्रांना पण आपल्या इन्स्टा फॅमिलीला पण सांगूया की कि किती कष्ट घ्यावं लागतं आणि किती नाही रेजिस्टार होणं भावना सोपं आहे कष्ट करत राहा मित्रांनो एक ना एक दिवस तुम्ही पण चमकणार हे आपला शब्द आहे आणि असंच मित्रांनो आपला पहिला ब्लॉग आहे मित्रांनो सगळीजण असंच शेवटपर्यंत बघत राहा आणि जर काय आपलं ब्लॉग मध्ये चुकलं गेलं तर माफ करा आपल्याला मित्रांनो पहिला ब्लॉग समजून घ्या नंतर म्हटलं जरा आतले व्हिडिओ मार्या मग म्हटलं जर आतल्याचा व्हिडिओ घ्यायच लागते आतलं पण म्हणाला मी पण इन रेजिस्टार बघून घ्या स्टार्ट दोन हजार चोवीस एक काळ तुमचा होता दोन हजार पंचवीस एक काळ आमचा बघा हो चुकलो बघा चुकलो बघा हा चार वेळा व्हिडिओ घेतलाय तरी व्हिडिओ रांडेचा जर व्हिडिओ केलाय तरी परत मोदी चार वेळा व्हिडिओ केला तरी परत म्हणालाय काय अवघड आहे याला आणायचं अवघड आहे बघा असं करते म्हणून कुठे नेत नाही काल दुबईला तरी नाही कालच सांगितलं नीट राहा दो एक ड्रेस देतो दिवाळीला घेऊन तरी पण ऐक तरी पण नाही शर्ट घालून आलाय पप्पाचा आणि म्हणाला मला व्हिडिओ दोन हजार चोवीस एक काय तुमचा होता दोन हजार पंचवीस एक काय आमचा शब्द आपला दोन हजार पंचवीस गाजवणार आहे भाऊ शंभर टक्के गाजवणार भाऊ सपोर्ट करा बघता आपल्या भावाला शंभर टक्के भावान अरे कधीच आपण कुणाच्या माग माग करत नाही आणि जो आपल्या माग माग करतो त्याला आपण लवकरच वर नेल्याशिवाय सोडत नाही स्टोरी पण घ्यायचं कधीच आपण कुणाच्या माग माग करत नाही आणि जो आपल्या माग फिरतो त्याला आपण टॉपला नेल्याशिवाय राहत नाही आणि सुट्टे कोणालाच देत नाही चेंज करू आपण डायलॉग तो हा तो डायलॉग चेंज करू आपण मित्रांनो आपण कधीच आपल्या मित्राला त्या कपटी माणसाच्या माग मागे फिरू देत नाही आणि आपल्या मित्राला आपण कधीच आपण आपण शांत बसत नाही कधीच आपल्या मित्राला त्या कपटी माणसाच्या मागे मागे फिरू देत नाही आणि आपल्या मित्राला आपण टॉप लाईन नेल्याशिवाय कधीच आपण शांत बसत नाही हा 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 जा। तर मित्रांनो आपले तीन व्हिडीओ चालतं जरा म्हणलं आपल्या मोठ्या भावाचा व्हिडीओ या सॅम भाऊचा तर आम्ही दोघं आता व्हिडिओ मारतो मित्रांनो किसी बादशा की जरूरत नाही क्योंकि मेरे साथ मेरा बडाबाई होश मी कॅमेरामॅन आपला अतुल गाडी घे त्याला पण मित्रांनो सपोर्ट करा फॉलो शेअर लाईक कमेंट धाड दीड धाड एक दीड आपले नवीन युट्यूब चॅनेल काढले मी काय म्हणते आता जरा आता गेलाय आपल्याला आणि मित्रांनो आम्हाला काय झालं माहितीये काय जरा चढताना काय झालं तर जर दम भरले त्यामुळे आम्हाला जरा व्हिडिओ घेता आलं नाही त्यामुळे आता काय सांगू डायरेक्ट वरती आल्यावरच म्हटलं तर आपल्या फॅमिलीला सांगूया की किती हाल होते किती नाही त्यामुळे आता बघा तुम्ही जाताना आम्ही किती चढलेलो आणि किती उतरलेलं दाखवत राहील मित्रांनो असंच तुम्ही पण व्हिडिओमध्ये शूट पण राहा तर मित्रांनो आपला शूट झालेला आहे सगळा व्हिडिओ व्हिडिओ सगळे झालेले आहेत तर आता आम्ही निघतो तुम्हाला रस्ता दाखवतो कुठनं आलेलो कसं आलेलो आणि काय आलेलो तर चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला फक्त मित्रांनो सपोर्ट करत राहा मला तुमच्यासाठी डोंगर काय कुठे मग चाडायला तयार आहे काय सांगू थांबा एक मिनिट गवत दाखवू तुम्हाला या गवतात ना आले होता <laughs> इतना चालू चालेल तर बघूया मित्रांनो डेंजर होती सगळं त्यामुळे पाठली पण अभि काय सांगू या गवत आले आले आम्ही घाबरत कारण काय आहे आम्ही घाबरत नाही पण यामध्ये काय चौक वाचते तिथे म्हणून घाबरली बाकी काही नाही बघा मित्रांनो कसं आहे इथन जरा इथं आधीच खाली इथं बॉर्डर साप वगैरे फिरतात म्हणून इथे माराये इथं बसले की डायरेक्ट खाली जाते पण हे जरा बंद आहे पण याला भाडले भाडले आणि बंद आहे मित्रांनो बारकी डोंगर बिंगरे चढत मित्रांनो काय सांगू तुम्हाला सगळी फाटल्या आता केस बेस बघा आमची कशी झाल्या सगळी येताना भारी मध्ये आलो काय सांगू घरातनं पण फोनही आल्यात का नाही येत का नाही तरी पण सांगू तुम्हाला घराज म्हणून मम्मी शिवाय द्यायला नाही नाही इकडं वाट आहे रस्त्याने जायचं जरा दाखव घे रस्ता आपला हो नाही कशाला स्किप करायला रस्ता आहे मित्रांनो मित्रांनो असं आलो मित्रांनो आम्ही काय सांगू तुम्हाला इकडे डेंजर मध्ये इकडं डेंजरमध्ये आली सोडा डेंजरमध्ये फाटलेली सोडा इकड इकडे येताना फाटलेली सोडा आमची डेंजर मध्ये जरा फाटा रस्ता गावून झाला आले आता आलेला हा आहे बघा रस्ता मित्रांनो इथून झालेलो भाऊन उतरताना का वाटण झाले तर चढताना असली फटलेली काय सांगू तुम्हाला इथे बघा चंबो बिंबो आल्यात हेच पडला आमचा कुणाला काय सांगत नाही आम्ही चला ना। मित्रांनो ही कसं चालत आले असं आम्ही चालत आली पूर्ण डोंगर पार्क लोकेशन आहे आणि हे असं उतर लागते बघा इथलं आम्ही मित्रांनो शॉर्टकट जायचा प्रयत्न केला आपण शॉर्टकट काय आम्हाला जमलं नाही फाटली पाक तिकड ह्याकडे त्याकडे जाऊ तर काय जाऊ असली का डबरे उतरत आले आम्ही डोंगरावरून असं उतरत आले त्यात भीती एक पाय <laughs> कसतो ते पळतो आईबाला एकटाच आहे काय म्हणून कोणी याड लावलं आणि आम्ही स्टार झालो रेजिस्टार झालो खर थोडं तर कमवलं तर आलेलो भाऊ ना आपण बाहुबलीला बाहुबलीला आल्यानंतर आपला सगळं झालं जवळ ओके मध्ये सगळं त्या सांगू वरती चढून चढून आपलं पूर्ण हाल झालेला आहे तुमच्यासाठी आपण व्हिडिओ करायचा येते असंच भाऊन लवकरच आपलं शंभर के करा आणि असंच आपल्याला सपोर्ट राहू दे लवकरात लवकर शंभर के करून टाकामध्ये करत असली कोण आम्हाला फोन करत नाही असं व्हिडिओ बिडिओ करा आले का नाही बाग बाग फोन लावत्यात व्हिडिओ चालू असतो त्यात आणि फोन लावतात काय सांगू तुम्हाला आयुष्याचा पग वाटला गेल्या राव याच त्या पायऱ्यात भाऊ मगाशी वरती चढत चढत गेलो होतो आम्ही फुल दमलो होतो आता परत चाललोय खाली आता परत जाता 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 म्हणताचा फोन आला बघा यात आणि आमच्या मित्रांनो डोंगरावर चढलो कोळ्या रस्ता घाऊना झालं वाटल्या वाट घावली कुळ्या मध्ये चढकट काढायला गेलो तर हे असते कष्ट तुम्हाला वाटते नेसता ले भाऊ फोन उचलत नाही स्टोरी घेत नाही कॉल घेत नाही एक व्हिडिओ साठी किती कष्ट घ्यावं लागते बागा तुम्ही या बागा कसं आहे इथलं व्ह्यू कसा आहे बागा येऊ फुल पद्धत पहावर मध्ये नाही का हा मित्रांनो आम्ही फायनली खाली पोहोचलेलो आहे फायनल पोहोचले साडे चारशे पायऱ्या उतरले आम्ही आणि खाली आलो डायरेक्ट फायनल ट्रॉफी घेऊन पोहोचले खाली सप्लायशी येताना का वाटलं ना भावान आताना गाणं फाटली सगळी आता शिंपी एवढे बोलणार आहे होश <laughs> मध्ये शि